नमस्कार रसिकहो, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे प्रायश्चित्त. एका दुर्दैवी घटनेवरती आधारित आहे. डॉक्टर, दुसऱ्यांदा ही अप्रिय घटना घडली. माधुरीचं हे परत मिसकॅरेज झालं. काय अडचण आहे? आम्हाला मूल होणार नाही का? मंगेशनं काळजीच्या स्वरात विचारलं. मिस्टर मंगेश, वैद्यकीय अहवालानुसार माधवीच्या शरीरात कोणताही दोष आढळला नाही. त्यांची तब्येत ठीक आहे. परंतु मला वाटते की असे मिसकॅरेज होण्यामागे त्यांना काही मानसिक समस्या असाव्यात. त्यांना कोणता ताण आहे, कशाची भीती वाटते याचा शोध घेणे गरजेचं आहे. त्याचा तपास करणे आवश्यक आहे. मी याबाबत काही सांगू शकणार नाही. तुम्हाला मानसशास्त्रतज्ज्ञ कडूनच सल्ला घ्यावा लागेल, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर, तिच्या वागण्या बोलण्यात मला काहीच वेगळेपण जाणवत नाही. ती थोडी चिडखोर आहे, हट्टी आहे, महत्त्वाकांक्षी आहे. एखादी गोष्ट ठरवली की ती त्याला सतत पाठपुरावा करून साध्य करते. मंगेश, तुम्ही जे आत्ता सांगितलं त्याची पार्श्वभूमी तपासणी आवश्यक आहे असं मला वाटतं. ठीक आहे, ठीक आहे डॉक्टर, त्या दृष्टीने मी प्रयत्न करतो, मंगेश म्हणाला. तीन वेळा मानसशास्त्रतज्ञाकडे दोघे जाऊन आले, पण काही निष्पन्न झालं नाही. मंगेशला ताण जाणवू लागला. मार्ग सुचत नव्हता. एके दिवशी संध्याकाळी मंगेश कार्यालयातून घरी आला. समोर माधुरी हसत उभी होती. मंगेश, एक आनंदाची बातमी. मला बढती मिळाली. मी विभाग प्रमुख झाले. खूप प्रयत्न केले, यश मिळाले. अभिनंदन, अभिनंदन. पण माधुरी, असे खूप प्रयत्न काय केलेस? त्याने आश्चर्याने विचारलं. माधुरी थोडी गोंधळली. अरे, खूप प्रयत्न म्हणजे मी कंपनीत खूप काम करते ना. माधुरी, ते तर तू नेहमीच करते. मग खूप म्हणजे काय? कुणाचा वशिला लावला काय? नाही रे, असं काही नाही. माधुरीच्या उत्तराने मंगेशचं समाधान झालं नाही. त्याने तो विषय तेथेच थांबवला. पण मनात त्याचे अनेक प्रश्न उभे राहिले. माधुरीच्या कामामुळे तिला बढती मिळणं क्रमप्राप्तच होतं, पण खूप प्रयत्न कशासाठी हा विचार त्याच्या डोक्यातून जाईना.
रात्री जेवताना माधुरीने विचारलं, शनिवारी संध्याकाळी तुला कुठे जायचं नाही ना रे? मी कंपनीतल्या माझ्या आठ दहा सहकाऱ्यांना पार्टी द्यायचं म्हणते. हरकत नाही हरकत नाही, जरूर बोलव, मंगेश म्हणाला. शनिवारी संध्याकाळी जेवणाचं आमंत्रण देते. ऑफिसमधून सगळे इकडेच येतील, माधुरीने योजना सांगितली. पार्टीत आलेल्या सगळ्यांची ओळख माधुरीने मंगेशला करून दिली. ही कालिंदी जोशी माझी खास मैत्रीण, हे तिचे यजमान, हे बँकेत आहेत. नंतर कालिंदीचे यजमान आणि मंगेश बराच वेळ गप्पा मारत बसले. कालिंदी आणि माधुरी वहिनीची खूप जुनी दोस्ती आहे, नेहमी सोबत असतात, यजमानांनी माहिती पुरवली. जेवण आटोपल्यावर मंगेशनं कालिंदीला थोडं एकटंच गाठलं. मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, केव्हा आणि कुठे भेटू? उद्या रविवार आहे, आमच्या ऑफिस शेजारी छान हॉटेल आहे, तिथे संध्याकाळी पाच वाजता येते मी. हॉटेलमधल्या एका कोपऱ्यातील शांत जागा त्यांना मिळाली. कालिंदी वहिनी, मला माधुरीच्या तब्येतीबद्दल बोलायचं आहे, मंगेश म्हणाला. काय झालं? ती काहीच कशी बोलली नाही? कालिंदीला काळजी वाटली. तुम्हाला कळलंच असेल की माधुरीची दोन वेळेला मिसकॅरेज झाली. डॉक्टर म्हणाले की तिच्यात कोणताही शारीरिक दोष नाही, पण तिला मानसिक ताणतणाव, भीती आहे काय याचा तपास करा. त्याच्या सल्ल्यानुसार आम्ही मानसशास्त्र तज्ज्ञांची भेट घेतली, पण काही निष्पन्न झालं नाही. तिला मानसिक त्रास आहे हे तिच्या वागण्या बोलण्यातून समजत नाही, पण कधीकधी ती रात्री दचकून उठते, थोडी घाबरल्यासारख्या वाटते, पण वाईट स्वप्न पडलं असं प्रत्येक वेळा म्हणते. तुम्ही तिच्यासोबत आहात, गेली दहा बारा वर्ष आहात. अशी काही घटना घडली का की ऑफिसात व बाहेर तिला भीती वाटावी? निदान आमच्या लग्नानंतर गेल्या पाच वर्षात असं काही घडल्याचं मला कळलं नाही. तुम्ही काही मदत करू शकाल काय? कालिंदी थोडा वेळ शांत बसली. सत्य सांगावं की नाही याचा विचार करत राहिली. मात्र थोड्या वेळाने तिने सांगण्यास सुरुवात केली. मंगेश दादा, मला एक घटना आठवते. विभाग प्रमुखाकडून आल्यावर माधुरीने कालिंदीच्या टेबलवर हातातले कागद आपटले. काय झालं माधुरी? या मावशीला काही कळत नाही. या टेंडरमधल्या अटी दोन वेळा समजून सांगितल्या. कंपनीला त्या अटी परवडणार नाहीत, हे टेंडर आपण स्वीकारू शकत नाही. पण मावशीला समजलंच नाही. कशी विभाग प्रमुख झाली माहीत नाही. अगं माधुरी, ती आहे साधी एम कॉम, तू आहेस एम कॉम गोल्ड मेडलिस्ट, तूच व्हायला पाहिजे विभाग प्रमुख, कालिंदी म्हणाली. इतकं सोपं आहे का गं ते? आपल्यावरती दोन पायऱ्या आहेत. शिवाय आपल्या तिघात सत्यजनी दाणी आपला सिनियर आहे. आपला कुठला नंबर लागतो? माधुरी निराशाजनक बोलली.
त्या दिवसापासून माधुरीचं विचारचक्र बदललं. आपण खरेच विभाग प्रमुख पदावर लायक आहोत. आपणच तिथे पोहोचलं पाहिजे. पण कसं पोहोचणार? आपल्यावरती दोन व्यक्ती आहेत, त्यांच्यानंतर आपला नंबर. काय करता येईल? कालिंदी आणि माधुरी रोज चहा घेताना, दुपारी जेवताना यावर चर्चा करीत. काही दिवसानंतरची गोष्ट. कालिंदी धावतच माधुरीच्या दालनात आली. माधुरी, माधुरी, एक महत्त्वाची बातमी. आपले उपविभाग प्रमुख कालेकर यांनी राजीनामा दिला. हो, काय झालं एकदम? माधुरीने आतुरतेने विचारले. ते जाऊ दे, याचा अर्थ आपल्या सत्यजितला बढती मिळून तो आपल्या पुढे जाणार. माधुरी थोडा वेळ शांत बसली. काय झालं माधुरी, एकदम शांत झालीस? कालिंदीने विचारलं. कालिंदी, हा सत्यजित माझ्या एवढा शिकला आहे, पण वयाने लहान आहे. त्याच्यामुळे त्याच्या अगोदर मी निवृत्त होईल. म्हणजे विभाग प्रमुख पद त्यालाच मिळेल, मला कधीच नाही, माधुरी म्हणाली. थोडा वेळ श दोघी शांत बसल्या. कालिंदी एकदम म्हणाली, आपण सत्यजितची बढती काही करून रोखली तर? म्हणजे काय करायचं? त्याला बदनाम करायचं की एखाद्या भानगडीत गुंतवायचं? माधुरी, तो खूप हुशार आहे, ऑफिसातील भानगडीत सापडणं शक्य नाही, कालिंदी म्हणाली. दोघी त्यानंतर खूप विचारात पडल्या. दोन तीन दिवसांनी कालिंदीने तो विषय पुन्हा काढला. माधुरी, त्याला आपण सेक्स स्कँडलमध्ये गुंतवलं तर? हो, छान कल्पना आहे, आपण विचार करू. दादा, त्यानंतर आम्ही दोघींनी खूप विचार केला. माधुरीचे फोटो त्याच्या लॅपटॉपवर टाकायचे आणि तक्रार करायची. माधुरीने ॲमेझॉनवर कॅमेरा बोलवला. मी तिथे चार पाच फोटो काढले. एक साडी नसताना, पदर ओढताना, पदर पडलेला असताना वगैरे. फोटो पेनड्राईव्हवर घेतले. कॅमेरा ॲमेझॉनला परत केला. सत्यजित त्याचा लॅपटॉप टेबलवर ठेवून बाहेर जायचा. माधुरीने फोटो त्याच्या लॅपटॉपवर कॉपी केले. नंतर वरिष्ठाकडे तक्रार केली. सुरक्षा अधिकारी आले. त्यांनी सत्यजितचा लॅपटॉप तपासला. त्यात माधुरीचे फोटो पाहून त्याने वरिष्ठांकडे अहवाल दिला. लॅपटॉप जप्त केला. सत्यजितने माझा काही संबंध नाही, मला फसवले असा जबाब दिला. पण उपयोग झाला नाही. कंपनीनं त्याला नोकरीतून काढून टाकलं. माधुरीला बढती दिली.
मंगेशने सारं शांतपणे ऐकलं. वहिनी, त्या सत्यजितचं पुढे काय झालं? सायबर गुन्ह्याखाली त्याला अटक झाली. त्याचं आयुष्य बर्बाद झालं. खरं म्हणजे एवढं काही होईल असा कोणताच विचार आम्हा दोघींच्या डोक्यात आला नाही. पण खूप वाईट झालं, खूप वाईट झालं. कालिंदीचा आवाज रडका झाला होता. वहिनी, आपण सत्यजितचे आयुष्य आपल्या स्वार्थासाठी बर्बाद केलं याची टोचणी माधुरीला कायम लागत असणार. ठीक आहे, तुम्ही सत्य परिस्थिती सांगितली, धन्यवाद. महेश घरी आला, पण त्याला याबाबत काय करावे सुचेना. माधुरीला सतत लागत असलेल्या टोचणीमुळे तिचे आणि आपले आयुष्य भरकटले असे त्याला वाटलं. यातून मार्ग शोधलाच पाहिजे असं त्याने ठरवले. आणि एक दिवस पोस्टमनने मंगेशच्या हातात एक पत्र दिलं. समोर माधुरी बसली होती. त्याने पत्र मोठ्याने वाचायला सुरुवात केली. मॅडम, विभाग प्रमुख म्हणून नेमणूक झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन. माझा बळी देऊन तुम्ही तेथपर्यंत पोचला. अशी मनात रुखरुख वा खेद न बाळगता ते पद आनंदाने मिळवा. मी समाजात किती बदनाम झालो, माझ्या कुटुंबावर केवढा मानसिक ताण पडला असेल याचा अजिबात विचार करू नका. कारण कोणतेही गैरकृत्य न केलेल्या मला तुम्ही दिलेल्या शिक्षेतून मी सावरलो आहे. माझ्या पत्नीचा तुम्ही केलेल्या आरोपावर, तुमच्या फोटोवर अजिबात विश्वास बसला नाही. तिने दिलेल्या भावनिक पाठिंब्यामुळे मी पुन्हा उभा राहिलो. मी कायद्याचा आणि त्यातील सायबर गुन्ह्याबद्दलच्या कायद्याचा अभ्यास केला. आज मी या विषयात अधिकारी व्यक्ती मानला जातो. तुम्ही केलेल्या आरोपाबद्दल सर्व संबंधित कागदपत्रांचा मी अभ्यास केला. असं दिसलं की तुम्ही ॲमेझॉनकडून कॅमेरा मागवला, फोटो काढून घेतले, चार दिवसांनी कॅमेरा परत केला, पुरावा राहू नये म्हणून. पण तुमच्या बँक खात्यात त्या सर्व नोंदी सापडल्या. मला बदनाम करायचा तुमचा बनाव मी पोलिसात तक्रार करून सिद्ध करू शकतो. परंतु परंतु मॅडम, मी एका सुसंस्कृत घराण्यातला आहे. दुसऱ्याच्या शरीरावर पाय ठेवून पुढे जाणारी आमची अवलाद नाही. आज मी पूर्ण सावरलो आहे. त्यात माझ्या कुटुंबाची भक्कम साथ आहे. मी पोलिसात तक्रार केली तर तुम्ही अडचणीत याल, पण तुमचं वैवाहिक जीवन बर्बाद होईल. मी उलट्या काळजाचा नाही म्हणून हे प्रकरण येथेच थांबवित आहे. तुमचा कधीच नसलेला सत्यजित दाणी.
समोर माधुरी बसली होती. मंगेशने हे पत्र मोठ्याने वाचले. ती गडबडली. असं पत्र येईल आणि ते मंगेशच्या हातात पडेल अशी तिला कल्पनाच नव्हती. ती पूर्ण गोंधळली. मंगेश आता काय बोलणार याची तिला चिंता वाटली. मान खाली घालून ती बसली होती. माधुरी, हे सारं खरं आहे का? मंगेशने चिडून विचारलं. माधुरीने फक्त मान हलवली आणि पुन्हा मान खाली घातली. मंगेश ताडकन उठला. माधुरी, माणसाने महत्त्वाकांक्षी असावं, आपलं एखादं उद्दिष्ट ठरवावं आणि त्यासाठी अविरत परिश्रम करावे हे जगमान्य आहे. पण आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्या निष्पाप व्यक्तीचा बळी देणे हे बेकायदेशीर तर आहेच, पण अनैतिक आहे याची तुला निश्चित जाणीव आहे. म्हणून आपण केलेल्या अनैतिक कृत्याची आठवण, एकाला बळी दिल्याची आठवण तुला सातत्याने छळत राहिली आहे. त्यामुळेच तू रात्री झोपेतून दचकून उठते. तुझ्या मानसिक असंतुलनाचा परिणाम आपल्या बाळांवर झाला. त्या दुर्दैवी घटनेला तूच एकटी जबाबदार आहेस. माधुरीने हात जोडले. मंगेश, मंगेश, मला माफ कर, मी चुकले. एका वेड्या महत्वाकांक्षेने मला अंध केलं होतं रे. माफी? मंगेश ओरडला. सत्यजितने तुला मोठ्या मनानं माफी दिली असेल, पण या गुन्ह्याला माफी नसते. तुझ्या मूर्खपणाच्या कृत्यामुळे माझ्या दोन बाळांचा जीव गमवावा लागला हे मला विसरता येत नाही. तुला कठोर शिक्षा भोगावीच लागेल. सुराची भावना रक्तात वाहणाऱ्या तुझ्यासोबत मी संसार नाही करू शकणार. हे घर तुझ्या नावावर आहे, तू कमावती आहेस. मी हे घर आणि तुला कायमचं सोडून जातो आहे. घटस्फोटाच्या नोटिसीवर मुकाट्यानं सही कर, अन्यथा प्रकरण कोर्टात जाईल आणि सायबर गुन्हा उघडकीस येऊन तुला कठोर शिक्षा भोगावी लागेल. माधुरी एकदम उठली. ती मंगेशच्या पायापाशी बसली. तिने त्याचे पाय घट्ट धरले. नाही नाही मंगेश, मला सोडून जाऊ नकोस. मला तू वाटेल ती शिक्षा दे, पण मला सोडून जाऊ नकोस, मला सोडून जाऊ नकोस. ती हमसामसी रडू लागली. मंगेश, तू मला सोडून गेला तर मी एकटी राहू शकणार नाही. मी जीव देईन, मी जीव देईन, पण एकटी राहणार नाही. मला सोडून जाऊ नकोस. मंगेश थोडा वेळ विचारात पडला. तिने असे काही अविवेकी कृत्य केले तर आपणही ते सहन करू शकणार नाही. माधुरी, तुला नवरा हवा असेल तर नोकरी सोडावी लागेल. ज्या अनैतिक मार्गानं तू आज या पदावर पोहोचली आहेस त्या नोकरीचा राजीनामा दे. देईन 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 मंगेश, मी देईन, राजीनामा देईन. तू सांगशील ते करीन, पण मला एकटीला ठेवू नकोस.
माधुरी, मनशुद्धीसाठी तुला अध्यात्माची कास धरावी लागेल. गीता पठण कर. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, नामदेवाचा अभंग अशा सर्व साधू संतांचा विचाराचा अभ्यास कर, चिंतन कर. तुझं मन स्वच्छ झालं आहे, शुद्ध झालं आहे हे मला तुझा चेहरा सांगेल. पण त्यासाठी बराच कालावधी तुला तपश्चर्या करावी लागेल. त्यानंतरच मी तुझा स्वीकार करीन. मान्य मान्य मंगेश, मी नोकरीचा राजीनामा ताबडतोब देते. तू सांगितल्याप्रमाणे मनशुद्धीची तपस्या करीन, पण तू मला सोडून जाऊ नको, सोडून जाऊ नकोस. ठीक आहे, तुझी मनशुद्धी होण्याची मी वाट पाहीन. धन्यवाद.